जीवाला धोका असलेल्या किंवा मोठ्या व्यावसायिकास जिल्हाधिकारी किंवा पोलीस आयुक्त शस्त्र परवाना देतात. पण अनेकांनी वशिलेबाजी करून यापूर्वी हौस मौज म्हणून शस्त्र परवान्यावर बंदुका घेतल्यात. बीडच्या घटनेनंतर गृह विभागानं शस्त्र परवान्यावर निर्बंध घातले. त्यानुसार सोलापूर पोलीस अधीक्षक कार्यालयानं मागील बारा दिवसात जवळपास एकवीस जणांनी दरमहा एक ते दोन अर्ज शस्त्र परवान्यासाठी केलेले असताना देखील त्यातील एकालाही शस्त्र परवाना दिलेला नाही. मागील वर्षी सोलापूर जिल्ह्यातील सहा हजार चारशे बहात्तर जणांकडे शस्त्र परवाने होते. सोलापूर शहरातील साडेपाचशे जणांकडे देखील परवान्यांची शस्त्रे आहेत. ग्रामीणमध्ये पंढरपूर सातशे चव्वेचाळीस, अक्कलकोट सातशे वीस, सांगोला सातशे चार, माळशिरस सहाशे एकोणनव्वद या तालुक्यात सर्वाधिक शस्त्र परवानाधारक आहेत. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पहिल्यांदाच जिल्ह्यातील ज्यांना शस्त्रांची आवश्यकता नाही त्यांची यादी पोलीस ठाण्याकडून मागवून घेतली. त्यांचे परवाने रद्दचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवून परवाने रद्द केले. अनेकांविरुद्ध गुन्हे दाखल होते. शस्त्राचा गैरवापर केला होता. काहींचा मृत्यू झाला होता तर काहींचं वय बहात्तर वर्षांवर होते. आता सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीणमधील चार हजार व्यक्तींकडे परवाना असलेल्या बंदुका आहेत. त्यातील दरवर्षी परवान्याचं नूतनीकरण न करणारे, मयत, वृद्ध, गुन्हा दाखल झालेल्यांकडील शस्त्र काढून घेतले जाणार आहेत.